आज ना मी तुम्हाला खूप छान अशी एक बिस्किटाची रेसिपी सांगणार आहे. त्यासाठी हे बघा, मी एका टोपल्यामध्ये किंवा एका परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेते 2 कप. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता थोडंसं तूप, थोडंसं म्हणजे हा एवढा 1 चमचा भरून मी याच्यामध्ये तूप घालणार आहे. तर याच्यामध्ये एक फ्लेवरसाठी म्हणून मी थोडी बडीशोप घालते आणि थोडीशी मोठी आहे त्यामुळे अशी अशी हातावर थोडीशी अशी क्रश करून मी याच्यावर टाकते, म्हणजे छान फ्लेवर येईल याला. आणि थोडंसं एक चिमूटभर मीठ घालणार आहे, एकदम चिमूटभर घालायचंच आहे. तर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी अजून मी विलायची पावडरसुद्धा टाकू शकतात, पण मी याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मी घालणार आहे गुलाबजामुनचा पाक, जो आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये जे गुलाबजामुन केले होते त्याचा उरलेला पाक मी याच्यामध्ये घालणार आहे. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये विलायची टाकली होती, त्यामुळे मी आत्ता याच्यात विलायची टाकणार नाही आहे. पण स्पेशली तुम्ही फक्त हेच बिस्कीट बनवणार असाल तर त्याच्यासाठी पाक करत असाल, पाक करून टाकायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडरसुद्धा घाला. हे बघा, हा आहे तो कालचा उरलेला पाक, जास्त नाही आहे, थोडासाच आहे. आता आपण हा मोजून घेऊयात. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल विलायची आहे. हा अर्ध्या कपाचा कप आहे आणि हे बघा, हा पूर्ण गच्च भरला आहे. अर्धा कपच आपले गुलाबजामुनचा पाक उरलेला आहे. तर आपण हा याच्यामध्ये थोडा थोडा करून मिक्स करणार आहोत, एकदम नाही करणार आहोत. आणि एकदम घट्ट असं हे उंडा करून घ्यायचा आहे.
हे बघा, असं थोडासा कडक असा उंडा आपल्याला करून घ्यायचा. असे क्रॅक्स याच्यामध्ये राहतीलच. हे बघा, हे असं असं पूर्णपणे असं छान बाइंड होत नाही हा, एवढाच असं आपल्याला कडक असं उंडा करून घ्यायचा आहे. आता आपण याला छान असा आकार देऊयात आणि मग तळूयात. हे बघा, आता आपण याला आकार देऊयात. असं थोडंसं हातावर घ्यायचं आणि असं ना हातावर असं गोल करायचं आणि क्रॅक येतात, एकदम असं प्लेन नाही येत हे, कारण की आपण याला खूप घट्ट असं ते मिळालेलं आहे. असं गोल असं चपटं थोडंसं करायचं. त्याला आपण एक छोटीशी अशी डिझाईन देऊयात, कोणती पण तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही याच्याला डिझाईन देऊ शकतात. हे बघा, अजून एक करूयात आता आपण. तुम्हाला जी आवडेल ती याला डिझाईन देऊया. हे बघा, हे अशी. तर अजून एक डिझाईन मी तुम्हाला देऊन दाखवते. असं हे स्टार शेप. हे बघा, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही याला शेप्स देऊ शकतात किंवा चौकोनी करू शकतात किंवा याचे तुम्हाला जर शंकरपाळे करायचे असतील तर तुम्ही शंकरपाळे करू शकता. ते बघा, आता चमच्याची ही साईडने असं आपण असं अर्धा अर्धा असं करू. हे बघा, आणि आपण याला असं थोडंसं पानाचा पण आकार देऊ शकतो. आणि मग पानाची डिझाईन आपण याच्यावर काढू शकतो.
हे बघा, आता आपण याला तळून घेऊयात. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघा, मी मला एक छोटंसं याच्यामध्ये टाकून दाखवते की तेल कसं गरम हवं आहे. बघा, एकदम टाकल्यावर छोटे छोटे असे त्याच्यामध्ये बबल्स यायला लागतील आणि हळूहळू हळू ते वरती यायला लागेल. एवढंच आपल्याला ते गरम ठेवायचं आहे. हे बघा, हळूहळू ते वरती येत आहे. तर आपण याच्यामध्ये हे बघा हे टाकूया एक एक करून, जास्त नाही टाकायचं आणि एकदम लहान गॅसवर याला तळायचं आहे, नाही तर आतून ते कच्चे राहतील. हे बघा, इकडच्या साईडने त्याला छोटे छोटे असे बबल्स यायला सुरुवात झालेले आहेत. एकदम सगळेच नाही टाकायचे आणि टाकल्या टाकल्या लगेच त्याला झाऱ्याने किंवा एखाद्या चमच्याने हलवायचं नाही आहे, थोड्या वेळानंतर हलवायचं. एकदम खालून जेव्हा गोल्डन ब्राऊन अशा कलरचे होतील तेव्हाच आपण त्याला दुसऱ्या बाजूने करायचं, तोपर्यंत बिलकुलही करायचं नाही आहे, नाहीतर ते आतमध्ये तेलामध्ये फुटतील आणि पूर्ण तेल खराब होऊन जाईल. त्यामुळे थोड्या वेळ वाट बघायची. हे बघा, आता खालून थोडं थोडंसे असे गोल्डन व्हायला लागलेत. तुम्ही याला असं दुसऱ्याही बाजूने आपण त्याला छान तळून घेऊयात. हे बघा, खालून छान असा गोल्डन कलर येतोय आणि एकदम लहान गॅसवर तुम्ही बघू शकता. हे बघा, हा लहान गॅस आहे, एकदम लहान गॅसवर तुम्ही याला तळून घेऊयात. खूप पेशन्स लागतात याला तळण्यासाठी, कारण मोठ्या गॅसवर तळलं तर हे कच्चे राहू शकतात, कारण की थोडेसे जाड असतात हे, त्यामुळे. हे बघा, याला बघा आता आपल्याला छान असा बघा लाल कलर आलेला आहे आणि या स्टेजला आपण काढून घ्यायचं आहे आणि एकदम लहान गॅसवरच हा कलर येऊ द्यायचा आहे. ह्या कलर आला की पटकन काढून घ्यायचं, नाहीतर हे करपून जातात.
आणि आता दुसरी बॅच टाकायच्या आधी आपण एक 5 मिनटं गॅस बंद करायचं, थोडंसं तेल थंड होऊ द्यायचं, एकदम थोडंसं, आणि मग दुसरी बॅच टाकायची. गॅस बंदच आहे, पण याच स्टेजला आपण दुसरे बॅच टाकून घेऊयात. बघा तरी पण खूप गरम आहे तेल, पण ठीक आहे, आधीपेक्षा थोडंसं थंड झालेलं आहे. मी एक 6 ते 7 याच्यामध्ये बिस्किट टाकणार आहे आणि पण तसेच एकदम लहान गॅसवर तळून घेणार आहे. मी गॅस चालू करते आणि एकदम मीडियम लहान गॅसवर मी ठेवलेलं आहे, मीडियमवर पण नाही आहे, पूर्णपणे लहान आहे. आणि जोपर्यंत आता हे खालून गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपण याला आता हात लावायचा नाही आहे. हे बघा खालून आता छान असं गोल्डन कलर आलेला आहे. या स्टेजला आपण याला दुसऱ्या बाजूने करून घेऊयात. हे असे क्रॅक्स याच्यामध्ये येतात आणि आले तरी काही हरकत नाही आहे, फक्त असे फुटू नयेत, म्हणजे त्याला जे विरघळणं असं म्हणतात तेलामध्ये घातले की ते होऊ नये, याची फक्त काळजी घ्यायची. आणि जर तुम्ही एक टाकल्याच्या नंतर जर फुटायले असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते लगेच काढून घ्या आणि तुमच्या उंड्यामध्ये थोडं किंवा आधी एकदा चेक करा की तुमचं गॅसचं जे टेम्परेचर आहे तेलाचं ते कमी जास्त आहे का. खूपच जास्त असेल तरी ते फुटतात किंवा खूपच कमी असेल तरी पण ते फुटतात, तर ते एकदा सेट करून घ्या. जर त्याचा काही प्रॉब्लेम नसेल तर तुमच्या उंड्यामध्ये प्रॉब्लेम असू शकतो. तर तुम्ही काय करा, त्याच्यामध्ये थोडंसं अजून एक कणिक गव्हाचं पीठ घाला आणि थोडंसं पाणी घालून तिंबून घ्या. चाचणी किंवा शुगर सिरप बनवायची गरज नाही आहे, थोडंसं पाणी घालून तिंबून घेतलं तरी ॲडजस्ट होऊन जातं. आणि मी सांगितलं नाही की मी हे कशामध्ये तळते आहे, तर मी हे तेल वापरले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. मी हे रिफाईंड ऑइल वापरलेलं आहे. हे याच्यामध्ये पण छान होतं आणि तुम्ही जितका वेळ याला तळण्यासाठी द्याल तितके दिवस हे टिकतात, छान टिकतात. आणि एका डब्यामध्ये भरायच्या आधी याला पूर्णपणे थंड होऊ द्या, वाटल्यास ओव्हरनाईट याला असंच बाहेर राहू द्या, थोडंसं चाळणीमध्ये किंवा एका ताटामध्ये असं मोकळं राहू द्या आणि दुसरे दिवशी डब्यामध्ये भरा. गरम असताना डब्यामध्ये भरलं तर ते खूप लवकर खराब होतील, लवकर म्हणजे 1 ते 2 दिवसातच खराब होतील. आणि असं जर पूर्णपणे थंड करून भरलं तुम्ही डब्यामध्ये तर एक 6-7 दिवस तर आरामात राहतात, काहीही होत नाही. तर व्यवस्थित मोहन हे टाका, मोहन म्हणजे आपण जे तूप टाकले उंडा करताना ते घाला. आणि बघा खूप सुंदर होतात. आता मी तुम्हाला हे सगळे तळल्याच्या नंतर दाखवते. सगळे बिस्किट तळून तयार आहेत. तर मी तुम्हाला आहे ना याच्यामधलं एक तोडून दाखवते. हे बघा, मस्त आतपर्यंत असं छान तळल्या गेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आतपर्यंत छान असा गोल्डन कलर आला आहे. त्याच्यामध्ये तितकं दिसत नाही आहे, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि खूप आत्ता सध्या गरम आहेत. याला एकदम पूर्णपणे थंड झाल्याशिवाय डब्यामध्ये भरायचं नाही आहे, थंड करूनच डब्यामध्ये भरायचं आहे. एक 8-10 तास तुम्ही याला बाहेरच ठेवा किंवा फॅन खाली ठेवा. असं मोकळं जर ओव्हरनाईट ठेवलं तरीही चालेल, थंड होऊन जातं आणि मगच भरा, नाहीतर त्याच्यामध्ये मॉइश्चर तयार होऊन त्याचे मऊ पडतील. आता असे छान आहेत, बघा खालूनसुद्धा छान आहेत. आणि तुम्हाला जर आवडत असतील तर आपण ज्यावेळेस याला डिझाईन आकार देतो त्यावेळेसच तुम्ही याच्यावर थोडेसे काजू बदाम असे लावूनसुद्धा तळू शकतात, ते पण खूप छान लागतं. पण मी लावलेले नाही आहेत, मी एकदम सिंपल असे केलेले आहेत. चला मग तुम्हाला माझ्या चॅनलचा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे लगेच मिळेल. अशा नवीन नवीन पदार्थांसाठी नक्की सबस्क्राईब करा. मी रोज तुम्हाला नवीन नवीन पदार्थ सांगेल. Thank you. नक्की करून बघा हां.